नमस्कार मित्रांनो, लोकल फूड शॉपमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लोकल फूड शॉपमध्ये नवीन नवीन प्रोडक्टची रेंज वाढत आहे. मित्रांनो, परवा एका कस्टमरची आम्हाला व्हाईट मका चिवडा म्हणजे विदाऊट तिखट मका चिवड्याची ऑर्डर आली होती आणि आता तो मित्रांनो दोनच दिवसामध्ये लोकल फूड शॉपमध्ये ते प्रोडक्ट आलेला आहे. जर कुणाला हवे असेल तर तुम्ही नक्की गडहिंग्लजमध्ये लोकल फूड शॉपला भेट देऊ शकता किंवा मित्रांनो, तुम्हाला जर होम डिलिव्हरी हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करून हा ऑर्डर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, लोकल फूड शॉपचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला कोणतंही लोकल फूडचं प्रोडक्ट खायचं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करून सुद्धा ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो, लोकल फूड्समध्ये नवीन नवीन प्रोडक्ट येत आहेत आणि नवीन नवीन होममेड प्रोडक्ट येत आहेत. जर तुम्हाला कोणतं प्रोडक्ट खायचं असेल किंवा नवीन प्रोडक्ट हवा असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की कळवा. तर मित्रांनो, बघू शकता हा स्टॉक पूर्णपणे नवीन आलेला आहे आणि त्यासोबतच आपल्याकडे डाएट चिवडा, जी जिम असेल किंवा ज्यांनी डाएट करत असेल त्यांना विदाऊट मसाला, विदाऊट कलर आणि विदाऊट नमकीन असा हा डाएट चिवडा मिळू शकतो. तर मित्रांनो, आम्हाला तुम्ही सांगा की कुणा कुणाला कोणकोणते प्रोडक्ट खायला आवडतात. तर मित्रांनो, लोकल फूड पेजवरती आला असाल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद. आणि मित्रांनो, जर तुम्हाला होम डिलिव्हरी हवे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा आमच्या नंबरवरती कॉल करून तुम्ही आम्हाला ऑर्डर करू शकता. धन्यवाद.